दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. समृद्धी महामार्गाच्या कामामुळे नागरिक त्रस्त झालेत. इगतपुरी तालुक्यात धामणे येथे समृद्धी महामार्गाचे काम सुरू असून हे काम अंतिम टप्प्यात आले. धामणे गावातून या महामार्गाचे काम सुरू असून राज इन्फ्रा कंपनी हे काम करीत आहे. मात्र कंपनीने स्थानिक प्रशासनाला हाताशी घेऊन ग्रामस्थांवर दडपशाही करण्याचा प्रयत्न करत महामार्ग करण्यासाठी ज्वलनशील रसायन वापरून ब्लास्टिंगचे काम पूर्ण केले. यामुळे ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याबाबत स्थानिक महिला गेल्या 5 महिन्यापासून घराच्या व शेतीच्या भरपाईसाठी उपोषण करतायत, तरी देखील प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी करावी व संबंधित अधिकारी व कंपनींवर कारवाई करा, अन्यथा काम बंद करू असा इशारा संतप्त महिलांनी दिलाय.
आमच्या गावामध्ये समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे. काम चालू असताना आमच्या गावामध्ये पूर्ण घरांना तडे गेले, अतोनात घरांची नुकसान झाली, शेतीची पण नुकसान झाली, लोकांच्या पाईपलाईनीची नुकसान झाली. सरकार याच्याकडे दुर्लक्ष करू राहिले. वेळोवेळी आम्ही शासनाला याची दखल दिली तरी ते आमच्याकडे यायला पण तयार नाही आणि पाहायला पण तयार नाही.
आमचा सर्वे झाला.
आमचा सर्वे त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही सरकारी सर्वे केला, आम्ही सरकारी केला, खाजगी करा, आम्ही खाजगी केला.
सर्वे सरकारी झाल्यामुळं
सरकारी सर्वे झाल्यानंतर त्यांनी आम्हाला व्हॅल्युशन, तुम्हाला एक महिन्यामध्ये व्हॅल्युशन देऊ असं सांगितलं. त्यांनी आम्हाला आता 12 तारखेची मुदत दिली होती, आता आमची 25 तारीख आली तरी आम्ही शांत बसलो, पण आता इकडून पुढे आम्ही शांत बसणार नाही.
काम आम्ही चालू करून देणार नाही.
आमचे पैसे भेटल्याशिवाय आम्ही काम चालू करून देणार नाही. शासनाने उद्याच्या उद्या भेटले पाहिजे.
जेव्हा आमचे राहिलेले व्हॅल्युएशन ते भेटले पाहिजे.
महिन्यापूर्वी तहसीलदार व राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना नुकसानीचे मूल्यमापन करून पत्र सादर करण्यास सांगितले होते. ग्रामस्थांनी ते केलेही, परंतु तरी देखील ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यानंतर ग्रामस्थांनी रस्ते विकास महामंडळ व राज इन्फ्रा कंपनीला नुकसानीचे मूल्यांकन सादर केले. मात्र राज इन्फ्रा कंपनी व रस्ते विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील नुकसान भरपाई देण्यास हातवर केले. यामुळे संबंधित अधिकारी व कंपनीवर कारवाई करा, अन्यथा काम बंद करू असा इशारा संतप्त महिलांनी दिलाय. आता तरी प्रशासन या सर्व गोष्टींची दखल घेऊन ग्रामस्थांना नुकसान भरपाई देईल का हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. भागीरथ अतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.